नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे रानामध्ये. तर आज तुम्हाला दाखवणार आहे आपल्या रानामध्ये, म्हणजे कसं की आपल्या आज रानामध्ये दाखवणार आहे, सायबीनच्या वावरामध्ये हरण दाखवणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण वॉच करा आणि मी जास्त बोलत पण नाही. तर मित्रांनो, आज तुम्हाला नेऊन जाणार आहे घेऊन आपण हरण दाखवण्यासाठी आणि व्हिडिओ संपूर्ण वॉच करा. आणि माझं नवीन चॅनल आहे आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर चला मग आपण ते आता ज्या सायबीनचा वावर आहे तिथं हरण बघायला जाऊ. हरण पण असू शकते आणि डुक्कर पण असू शकतं, नाही तर वाघ पण असू शकतो मित्रांनो. हे सांगण्याचं आपलं हे तत्व आहे, पण आपण जाऊन बघू आणि आता चला मग जाऊ आपण तिकडं. मित्रांनो, आपण आता चाललेलो आहे हरण बघण्यासाठी. तर आपल्याला आता इथून रस्ता काढायचा आहे की आपण आता ऊसा ऊसामध्येच हरण बघणार आहे आणि ऊसामध्ये काही पण असू शकतं मित्रांनो, सांगता येत नाही. तर व्हिडिओ संपूर्ण वॉच करा. तर हे असं आहे मित्रांनो इकडं. तर चला मग आपण आज जाणार आहे, इथून जाण्याचा रस्ता आहे मित्रांनो आपला. तर बघू आपण जाऊन. मित्रांनो, इकडं आपल्याला असं असू शकतं की इकडं व्ह्यू वाटू बी शकतं आणि इथं जनावर मोठं मोठे असतात, त्याचं चांगलं ये येऊ शकत नाही. तर इकडं सायबीन आहे बघा, इकडं सायबीनीत पण हरण असू शकते. तर आपण तरी जाऊन बघू. तर व्हिडिओ संपूर्ण वॉच करा मित्रांनो प्लीज. तर आपण आता चालत चाललेलो आहे मित्रांनो. तर बघू आपण हाय का नाही हरण. तर इथं तर काही ऊसामध्ये दिसत पण नाही. तर हे बघा, नाहीतर इथं लांडगं पण असू शकतं मित्रांनो, सांगता येत नाही. तर बघा आपण आता चालत आलेलो आहे. तर अजून पण काही आपल्याला सापडत नाही मित्रांनो हरण. बघू आपण जाऊन, दिसली तर सांगू. तर मित्रांनो, इथं पण काही हरण दिसत नाहीये. तर मित्रांनो, आपल्याला हरण दुसऱ्या अंग जाऊ बघावं लागेल. तर हे बघा, इकडं पण इकडं पण हरण नाही. तर आपल्याला एका नालीमध्ये जाऊन बघावं लागेल. मित्रांनो, आपण आता शेतामध्ये आलेलो आहे, समजा रानापासून दूर, आणि इथं आपण आता हरण बघणार आहे. आपण आता आवाज देऊन बघू, छू छू छू. तर इथं हरणीचा एक पण कण नाही. आपण नालीपाशी आलेलो आहे बघा आता, आणि आपण आता बघणार आहे नालीमध्ये जाऊन हरण असली तर आपल्याला सापडू शकते, नाही तर सापडणार नाही. तर हे बघा, इथं हरणीची जागा आहे बघा बसण्यास, तुम्हाला दाखवतो. हरण आता पाणी पिण्यासाठी गेलेले आहे तिकडं, इथं पाणी नाही. हे बघा, इथं हरण बसतात मित्रांनो. हे बघा, इथं कपारामध्ये हरण बसली होती आणि ती आपण येऊस तर छू छू केल्यानंतर ती पळून गेली. आणि आता तुम्हाला हरण बघायची असेल तर चला मग मी आता तुम्हाला दाखवतो लांबून हरण. तर हे बघा, आता इथं आपल्याला एक लांडगं पण दिसू शकतं आणि काहीतरी दिसन पण, आणि ती तुम्हाला दाखवतो. आणि व्हिडिओ संपूर्ण वॉच करा मित्रांनो. तर इथं काही दिसत नाही, तर चला मग तुम्हाला आता दुसऱ्या अंगा हरण बघायला जाऊ आपण.
ती बघा हरण आपली नालीमध्ये उठून हरण इकडे पळत आली बघा. ही बघा हरण मित्रांनो इथं बसलेली आहे, बघू शकता तुम्ही कशी हरण आहे. तर तुम्हाला हरण जर आवडली मित्रांनो, जवळ गेल्याच्या नंतर आपल्याला ती पळून जाईल, त्याच्यामुळे तुम्हाला लांबूनच दाखवतो. हे बघा मित्रांनो, इथं ब बसलेलं आहे कॅमेऱ्यामध्ये, थोडा क्रिशमध्ये दाखवलं. आणि जर व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करून सांगा ना. अशी नवीन नवीन शेतकऱ्याचे ब्लॉग मी घेऊन येत असतो. जय हिंद जय महाराष्ट्र. तर ती बघा मित्रांनो, तिथून दिसत आहे ती बघा, ती तर बसलेली बघा, ती बघा त्या झाडावरती हरण बसलेली आहे. तर चला मग.